आदिवासी मंत्र्यांना केली जाईल.
सन्माननीय सदस्य मनीषा ताई.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाची लक्षवेधी डॉक्टर होळी यांनी मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील जव्हार संस्थानाची स्थापना करणारे जयबाजीराजे हे महादेव कोळी समाजाचे आदिवासी होते. 14व्या शतकात जयबाजी मुकणे यांनी प्रथम या संस्थानाची स्थापना केली. अध्यक्ष महोदय, जवळजवळ 600 वर्ष मुकणे राजघराण्याची या संस्थानावर सत्ता होती. त्यानंतर 1947 मध्ये यशवंतराव मुकणे यांनी जव्हार संस्थान भारतात विलीन केले. अध्यक्ष महोदय, मुकणे राजघराण्याचं प्रथम शासक जयबाजीराव मुकणे यांनी डहाणू येथील महालक्ष्मी मंदिर बांधले. त्याचबरोबर जयबाजीरावांच्या मुलाने म्हणजे नेमशाह मुकणे यांनी तब्बल 22 किल्ले जिंकून साम्राज्य विस्तार केला. यामध्ये 5 जून 1343 रोजी दिल्लीच्या तत्कालीन सुलतान मोहम्मद बिन तुगलक ने महाराज नेमशाह यांना ही शहाई उपाधी दिली. अध्यक्ष महोदय, ह्या मुकणे घराण्याची आज 21वी पिढी ही जव्हारला आहे आणि 21व्या आजच्या पिढीमध्ये श्रीमंत दिग्विजय सिंह राजे मुकणे हे 1992ला निधन झाले. त्याच्यानंतर श्रीमंत महेंद्र सिंह राजे मुकणे हे आज हयात आहेत. अध्यक्ष महोदय, जव्हारच्या ह्या राजवाड्याला सरकारने निधी द्यायला पाहिजे व जव्हार येथे त्यांचं स्मारक करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज माझा तमाम आदिवासी वनवासी बांधव हा धर्मांतरामध्ये विलीन होत आहे. ह्याचं कारण आहे की आज आदिवासी समाजाचा जो इतिहास आहे की ज्या आदिवासी समाजाचे आमचे मुकणे राजे ह्यांनी इसवी सन 1300 मध्ये प्रश्न विचारते अध्यक्ष महोदय, 1300 पासून जे राज्य केले, अनेक किल्ले हे केले, त्यांच्या अनेक जागा मग ती जव्हारला असेल, काशाला असेल, त्याचप्रमाणे आशागडला असेल, डहाणूला असेल, अशा सर्व ठिकाणी मुकणेंची जागा आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या ताई, प्रश्न घ्या.
तर मी सन्माननीय मंत्री महोदयांना विनंती करते की सदर आदिवासींचा इतिहास म्हणजे सन्माननीय आमचे जयदेवराव मुकणे ह्यांचं स्मारक आपण जव्हार येथे करणार का? आणि दुसरी माझी प्रश्न आहे की आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे मार्फत ह्याचं संशोधन करून लोकांना आदिवासींचा इतिहास आपण समोर आणणार का? हे माझे महत्वाचे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सदरील लक्षवेधी ही नागपूरपुरती मर्यादित आहे, त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांनी जी माहिती विचारली ती माझ्याकडे नाही. परंतु.